नीती आयोग नाव तर आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, पण ही संस्था नक्की करते काय? भारताचं भविष्य घडवण्यासाठी धोरणं कशी तयार होतात? चला तर मग आज आपण हेच समजून घेऊया की ही संस्था भारताच्या विकासाचं चित्र बदलण्यासाठी काय भूमिका बजावते.
तर सगळ्यात आधी हा मोठा बदल कसा झाला ते पाहूया. 1 जानेवारी 2015 ही तारीख खूप महत्वाची आहे, कारण या दिवशी तब्बल 65 वर्ष जुना असलेला नियोजन आयोग बदलला आणि त्याची जागा एका नव्या ताज्या दमाच्या संस्थेने घेतली, ती म्हणजे नीती आयोग. पण लक्षात घ्या, हा फक्त नावाचा बदल नव्हता.
हो, हा फक्त नावापुरता मर्यादित बदल नव्हता. यामागे एक खूप मोठी विचारसरणी होती. प्रशासनाचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलला. म्हणजे आधी जसं वरून आदेश यायचे आणि खाली अंमलबजावणी व्हायची, ती पद्धत बदलून आता खालून, म्हणजे अगदी गाव पातळीवरून विचार वरपर्यंत पोचायला लागले. याची मूळ कल्पना खरं तर खूप सोपी आहे. विचार करा, दिल्लीत बसून देशाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक भागासाठी एकच योजना बनवणं कितपत योग्य आहे? त्याऐवजी राज्यांना आणि स्थानिक पातळीवरच्या गरजांनाच धोरणं बनवण्याच्या प्रक्रियेत थेट सामील करून घेतलं तर? हो, याच विचाराला बॉटम अप दृष्टिकोन म्हणतात. आणि हाच दृष्टिकोन नीती आयोगाच्या मूळ तत्वाचा गाभा आहे, ज्याला म्हणतात सहकारी संघराज्यवाद. आता हा शब्द जरा जड वाटेल, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे. याचा अर्थ केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे आता बॉस आणि कर्मचारी नाहीत, तर ते विकासाच्या प्रवासातले समान भागीदार आहेत, जे मिळून देश पुढे नेतील.
बरं, मग ही नवीन संस्था भविष्याचं नियोजन करते तरी कसं?
त्यासाठी नीती आयोगाकडे एक तीन स्तरीय आराखडा आहे. सगळ्यात आधी असतो 15 वर्षांचा एक लांब पल्ल्याचा रोडमॅप, म्हणजे देशाला कुठे पोचायचं आहे याची एक मोठी दिशा. त्यानंतर येते 7 वर्षांची योजना, जी या मोठ्या ध्येयाचे छोटे छोटे टप्पे ठरवते. आणि मग असतो एक तात्काळ कृती आराखडा, म्हणजे लगेच काय करायचं यावर लक्ष केंद्रित करणारा प्लॅन.
ओके, तर ही मोठी योजना तर तयार झाली, पण ती प्रत्यक्षात कशी आणली जाते? यासाठी नीती आयोगाचं काम चार मुख्य स्तंभांवर उभं आहे.
हे चार स्तंभ नेमके कोणते आहेत? चला बघूया.
तर हे चार महत्वाचे भाग आहेत. पहिलं, देशांसाठी आवश्यक धोरणांचा आराखडा बनवणं. दुसरं, केंद्र आणि राज्यांमध्ये चांगला समन्वय साधणं. तिसरं, योजना कितपत यशस्वी होत आहेत यावर लक्ष ठेवणं. आणि चौथं, जे खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे सरकारसाठी एक थिंक टँक किंवा ज्ञान केंद्र म्हणून काम करणं. आता यामधला जो चौथा स्तंभ आहे ना, तो नीती आयोगाची खरी ओळख आहे. यामुळेच नीती आयोग फक्त एक जुन्या पद्धतीचा सरकारी आयोग राहत नाही, तर तो सरकारसाठी एक राष्ट्रीय थिंक टँक बनतो. एक अशी जागा जिथे देशाच्या भविष्याचा विचार होतो आणि नवीन कल्पनांना जन्म मिळतो.
एक थिंक टँक म्हणून नीती आयोग सरकारला धोरणात्मक दिशा देतं, देशात संशोधन आणि नवकल्पनांना प्रोत्साहन देतं. इतकंच नाही, तर अटल इनोव्हेशन मिशनसारख्या उपक्रमांच्या माध्यमातून देशासमोरच्या मोठ्या आणि गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी मदत करतं.
थोडक्यात सांगायचं झालं तर नीती आयोगाचं मूळ उद्दिष्ट आहे राज्यांना सोबत घेऊन राष्ट्रीय विकासासाठी एक सामायिक स्वप्न तयार करणं. प्रत्येक राज्याचा आवाज ऐकून, त्यांच्या गरजा समजून घेऊन देशाच्या प्रगतीची एक एकत्रित दिशा ठरवणं. एक देश एक स्वप्न हेच त्याचं सार आहे.
आणि मग हाच विचार आपल्या मनात येतो की सहकारी संघराज्यवादाचा आणि नाविन्यपूर्णतेचा हा जो नवा प्रयोग आहे तो भारताच्या विकासाचं पुढचं पर्व कसं लिहिणार आहे यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.